नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मान्सून संदर्भात एक महत्त्वाची माहिती आहे. राज्यात मान्सून दाखल झालेला आहे, परंतु मित्रांनो कोणत्या भागामध्ये किती पाऊस पडणार आहे याची माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. राज्यात मान्सून दाखल झालेला आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागावर 1000 हेक्टोपास्कल इतके कमी हवेचे दाब राहतील. तसेच हिमालयाच्या पायथ्यास 998 हेक्टोपास्कल इतके कमी हवेचे दाब राहतील. त्यामुळे मान्सून वारे वेगाने उत्तर भारताच्या दिशेने तसेच ईशान्य भारत व वायव्य भारताच्या दिशेने प्रगती करतील. त्यामुळे मान्सून निर्धारित वेळेपूर्वी भारतातील सर्व भागात दाखल होईल असे जाणकारांचे मत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालेले आहे. किमान तापमान सर्व जिल्ह्यात 29 अंश सेल्सिअसपेक्षा कमी राहील. सकाळच्या व दुपारच्या सापेक्ष आर्द्रतेत वाढ होईल. कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्याच्या दिशेत बदल होऊन वारे नैऋत्येकडून वाहतील. मान्सून आगमनाचे कालावधीत वाऱ्याच्या वेगात वाढ होईल. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. मान्सून आगमनाच्या वेळी विजांचे कडकडाट व ढगांचे गडगडाट जाणवतील. या काळात विजा पडण्याचे प्रकार अधिक जाणवतील, त्यामुळे खबरदारी घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यायची मित्रांनो. जसा पाऊस सुरू होईल किंवा विजांचा कडकडाट होईल त्यावेळेस सुरक्षित ठिकाणी आपल्या आपल्या घरामध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी तुम्हाला थांबायचं आहे. झाडाखाली चुकूनही थांबू नका, कारण झाडाखाली जास्त प्रमाणात वीज पडण्याची शक्यता असते, झाडावर वीज पडण्याची शक्यता असते. आता कोकण मान्सून या ठिकाणी आपण बघतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रतिदिन 9 ते 10 मिमी, रत्नागिरी व रायगड जिल्ह्यात 5 मिमी तर ठाणे व पालघर जिल्ह्यात 1 ते 2 मिमी पावसाची शक्यता आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा तासी वेग सर्व जिल्ह्यात ताशी 10 किलोमीटर राहील. कमाल तापमानात घसरण होईल. कमाल तापमान रायगड जिल्ह्यात 33 अंश सेल्सिअस, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात 34 अंश सेल्सिअस तर पालघर जिल्ह्यात 35 अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान सिंधुदुर्ग, रत्नागिरी व ठाणे जिल्ह्यात 24 अंश सेल्सिअस राहील. आकाश सर्वच जिल्ह्यात पूर्णतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता सर्वच जिल्ह्यात 80 ते 85% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 55% इतकी राहील. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये बघूया. नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात पावसाचे प्रमाण साधारणच राहील. वाऱ्याची दिशा नैऋत्येकडून राहील. वाऱ्याचा ताशी वेग धुळे व नंदुरबार जिल्ह्यात ताशी 23 किलोमीटर तर जळगाव जिल्ह्यात ताशी 20 किलोमीटर आणि नाशिक जिल्ह्यात ताशी 17 किलोमीटर राहील. कमाल तापमान नाशिक जिल्ह्यात 35 अंश सेल्सिअस, धुळे व नंदुरबार जिल्ह्यात 37 अंश सेल्सिअस तर जळगाव जिल्ह्यात 38 अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान नाशिक व जळगाव जिल्ह्यात 24 अंश सेल्सिअस, धुळे जिल्ह्यात 25 अंश सेल्सिअस तर नंदुरबार जिल्ह्यात 26 अंश सेल्सिअस राहील. आकाश ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता 75 ते 83% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 55% राहील. त्यानंतर आहे मित्रांनो मराठवाडा. मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यात 34 मिमी, लातूर जिल्ह्यात 24 मिमी व हिंगोली जिल्ह्यात 23 मिमी तर धाराशिव व नांदेड जिल्ह्यात 5 मिमी, बीड जिल्ह्यात 12 मिमी, जालना व संभाजीनगर जिल्ह्यात 1 ते 2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. त्यापुढील काळातही पाऊस होईल. वाऱ्याची दिशा सर्वच जिल्ह्यात नैऋत्येकडून राहील. लातूर, नांदेड, बीड, परभणी व हिंगोली या जिल्ह्यात वाऱ्यांचा वेग ताशी 20 ते 22 किलोमीटर राहण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यात वाऱ्याचा ताशी वेग 19 किलोमीटर तसेच जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ताशी 18 किलोमीटर राहील. कमाल तापमान हिंगोली जिल्ह्यात 40 अंश सेल्सिअस तर नांदेड जिल्ह्यात 42 अंश सेल्सिअस तर लातूर जिल्ह्यात 38 अंश सेल्सिअस राहील. परभणी, धाराशिव, जालना व संभाजीनगर जिल्ह्यात कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस तर बीड जिल्ह्यात 34 अंश सेल्सिअस राहील. किमान तापमान नांदेड जिल्ह्यात 26 अंश सेल्सिअस, परभणी जिल्ह्यात 25 अंश सेल्सिअस तर जालना, लातूर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 24 अंश सेल्सिअस राहील. धाराशिव, बीड व हिंगोली जिल्ह्यात 23 अंश सेल्सिअस राहील. आकाश पूर्णतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता 40 ते 57% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 20% राहणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये कमाल तापमान बुलढाणा, अकोला, वाशिम व अमरावती जिल्ह्यात 38 अंश सेल्सिअस राहील. मित्रांनो, पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा ज्या जिल्ह्यांची मी नावं या ठिकाणी घेतलेली आहेत, प्रत्येक जिल्ह्यात 2 ते 3 मिलीमीटर पावसाची शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानंतर मध्य विदर्भामध्ये सुद्धा आज जो पाऊस असणार आहे, यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात 5 मिमी पावसाची शक्यता या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि जे जास्तीत जास्त ते तापमान असणार आहेत मित्रांनो, 41 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो पूर्व विदर्भ जो आहे, पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यात 2 ते 3 मिमी पावसाची शक्यता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो जे तापमान असणार आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 40 अंश सेल्सिअस, भंडारा जिल्ह्यात 42 अंश सेल्सिअस आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये 38 अंश सेल्सिअसपर्यंत कमाल तापमान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र आहे, सोलापूर जिल्ह्यात 50 मिलीमीटर, सातारा व सांगली जिल्ह्यात 26 ते 29 मिलीमीटर, पुणे व कोल्हापूर जिल्ह्यात 10 ते 11 मिलीमीटर आणि नगर जिल्ह्यात 2.6 मिलीमीटर पावसाची शक्यता आजच्या तारखेमध्ये सांगितलेली आहे. पुढेही पाऊस असाच राहील असंही जाणकारांचं मत आहे. तर मित्रांनो या पावसाच्या दरम्यान शेतकऱ्यांनी काही काळजी घ्यावायची आहे. जसं पीक जे लागवड करणार आहे ते पीक लागवड नियोजनानुसारच करावं. त्यानंतर चांगला पाऊस जर झाला तरच पीक लागवड करावी, अन्यथा पावसाची वाट बघावी, पाऊस पडल्यानंतरच पिकाची लागवड करावी. विजांचा कडकडाट असेल, पावसाची शक्यता असेल तर आपण शेतकऱ्यांनी सुरक्षित ठिकाणी जायचं आहे, सुरक्षित ठिकाणी थांबायचं आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व विभागामध्ये कसा पाऊस असणार आहे त्या संबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.